सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगाशाच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. पत्रिकेतल्या नवव्या स्थानामध्ये शनी आणि चंद्र या युतीचा आज अभ्यास करू. या स्थानावरनं भाग्योदय बघितला जातो, दैवी कृपा बघितली जाते आणि तिथं शनी चंद्र युती असेल तर काही काळ का होईना भाग्योदय होत नाही, उशिरा होतो असे म्हणू शकतो. नैराश्य आणणारा हा भाग शनिचंद्र युतीचा बघितला जातो. प्रत्येक स्थानात त्या स्थानाची नैराश्यताच बघितलेली आपण, निराशाच बघितलेली आहे. भाग्यस्थानामध्ये नवव्या स्थानामध्ये शनिचंद्र युती असेल तर स्वतःच्या भाग्याविषयी तो व्यक्ती निराश असतो. आपला भाग्योदय कधी होणार, होईल का नाही, दैवी साथ कधी लाभणार याची चिंता सतावत राहते. अत्यंत संत गतीनं प्रवास आयुष्याचा कदाचित सुरू राहतो, कारण भाग्यस्थानामध्ये शनी उशिरा भाग्योदय करणार असतो. नैराश्य दाटून येतं, छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा मनासारख्या होत नाहीत, असाही अनुभव या युतीचा पत्रिकेतल्या नवव्या स्थानामध्ये येऊ शकतो. मला असं वाटतं की शनिचंद्र युती पत्रिकेमध्ये भाग्यस्थानामध्ये असेल तर अशा व्यक्तीनं एका नियोजन पद्धतीनं काम करत राहावं. परिश्रम खूप इतरांपेक्षा करावे लागतील याची मनात जाणीव ठेवावी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या भाग्याची, दैवाची तुलना इतरांशी करू नये, नाहीतर ते नैराश्य आणि वाढतं. शनिचंद्र युती पत्रिकेमध्ये भाग्यस्थानामध्ये असेल तर अशा व्यक्तींना आपला भाग्योदय होणार आहे असं ठाम बाळगून परिश्रम करावेत, कष्ट करावेत. भाग्योदय निश्चित असतो, काही काळ लांबतो हे नक्की आहे. तो काळ निराशा देणारा, नैराश्य आणणारा, चिंता करणारा, चिंतेत टाकणारा असा असू शकतो, पण त्याला इलाज नाही. आपण कष्टावर, मेहनतीवर आणि स्वतःच्या परिश्रमावर विश्वास ठेवून पुढे जावं. इतरांच्या भाग्योदयाची, इतरांच्या भाग्याची तुलना करता जे आपल्याला मिळाले ते चांगलं आहे असं म्हणून पुढे जावं, कारण निराशा मग किती येणार, किती काळ राहणार याला भान नाही राहणार आणि त्याचा परिणाम तुमच्या जीवनावर होऊ शकतो. म्हणून शनिचंद्र युती पत्रिकेमध्ये नवव्या स्थानामध्ये असेल तर परिश्रम इतरांपेक्षा आपल्याला जास्त करावे लागतील अशी खुणगाठ बांधून नक्की कामाला लागावं. तुर्तास इतकं, धन्यवाद.